मनमाडच्या चव्हाण परिवाराचा इको फ्रेंडली देखावा, कैलास पर्वतावर केली श्री गणेशाची स्थापना, तर गौराईंच्या स्वागतासाठी साकारले बारा ज्योतिर्लिंग. नाशिकच्या मनमाडमध्ये विक्रम चव्हाण व अमर चव्हाण या इंजिनियर बंधूंनी यंदा शिवालय ही थीम ठेवून लाडक्या गणरायाची कैलास पर्वतावर स्थापना केल्याचा देखावा साकारला आहे. तर त्यानंतर येणाऱ्या गौराईंसाठी त्यांनी आकर्षक शिवलिंग तयार करून त्यात गौराईंची स्थापना केली असून या शिवलिंगामध्येच त्यांनी बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घडविले आहे. विशेष म्हणजे कागद, पुठ्ठा, बांबू, कापूस या आदी पर्यावरणपूरक साहित्य वापरून इको फ्रेंडली देखावा साकारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अगदी शिवलिंगासमोरचा नंदी व झाडे देखील त्यांनी कागदापासूनच बनवलेले आहेत. तर शाडू मातीपासून तयार केलेली गणरायाच्या मूर्तीची स्थापना करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव सादर करत घरातच भव्य कैलास पर्वत व शिवालय निर्माण केले आहे. त्याचा आकर्षक देखावा बघण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी होत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Manmad.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही गणेशोत्सव मोठ्या चांगल्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. यंदा आम्ही गणेशोत्सव गणेशाची मूर्ती ही कैलास पर्वतावर स्थापित केली आहे. तसेच येणाऱ्या ग गणेश गौरी उत्सवासाठी आम्ही शिवालय ही थीम ठेवली होती आणि बारा ज्योतिर्लिंगाची संकल्पना केली होती. सर्व पिंडी ज्या काय त्याच प्रकारच्या बनवण्याचा प्रयत्न केला ज्योतिर्लिंगाप्रमाणेच. आणि जसं श आपले शिवजी निसर्गाच्या सान्निध्यात असतात आणि निसर्गाची काळजी घेत असतात, तशीच आपली जबाबदारी असते की निसर्ग आपण सांभाळला पाहिजे. हाच उद्देशाने आम्ही शिवालय आणि बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आणि गौराईंची स्थापना ही मोठ्या अशा पिंडीमध्ये करून एक शिवभक्तीची जागरण करण्याचा प्रयत्न केला आहे.